मित्रो नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील, आपण बघताय रोखठोक. मित्रो, भक्त आणि अंधभक्त हे वेळप्रसंगी कुठल्या स्तराला जाऊ शकतात आणि त्याला काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे पदाधिकारी, काँग्रेसचं IT sale हे समर्थपणे तेवढ्याच ताकदीनं उत्तर देण्यासाठी कसे अपयशी ठरतात याची एक घटना उत्तम उदाहरण म्हणून आपल्याला सांगता येईल. विरारच्या कुणीतरी एका फेसबुक ग्राहकाने एक व्हिडिओ पोस्ट केला आहे आणि त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसते आहे, काँग्रेस नेते आणि देशाच्या संसदेचे लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी लोकसभेत पहिल्यांदाच भाषण करताना, विरोधी पक्षनेते म्हणून भाषण करताना आपल्या भाषणामध्ये एक मुद्दा वापरला की भारतीय जनता पार्टीचे हे नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी हे असे हिंदू आहेत जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात आणि सतत हिंसा करतात, द्वेष करतात. हिंसा, हिंसा, द्वेष, द्वेष अशा पद्धतीची नफरत पसरवण्याचं काम भारतीय जनता पार्टी आणि त्याचे सगळे सहकारी करतात. खरं म्हणजे हे स्टेटमेंट कुठल्याही व्यापक अर्थाने कुठल्याही हिंदूंवर केलेलं स्टेटमेंट नव्हतं, हे कुठल्याही समजदार राजकीय कार्यकर्त्याला स्पष्टपणे समजू शकतं, परंतु अंधभक्तांना ते कळत नसते, कारण त्यांचा तर्काचा जो भाग आहे, लेफ्ट हेमिस्फिअर जो आहे मेंदूतला, तो कुलूप लावून बंद केलेला असतो आणि त्याच्या सगळ्या चाब्या त्यांनी नरेंद्र मोदींकडे सुपूर्द केलेल्या असतात. आता यांनी अशा पद्धतीचा एक व्हिडिओ शेअर केला की एका मंदिराच्या पायरीवर राहुल गांधींचं फोटो असणारं पोस्टर चिपकवलं आणि त्यावर येणारा जाणारा प्रत्येक भक्त राहुल गांधींच्या त्या फोटोवर पाय देऊन पुढे मंदिरात जातो आहे आणि त्यात लिहिलं आहे की यांची लायकी अशीच आहे. अशा एका मंदिरामध्ये किंवा अशा अनेक मंदिरांमध्ये हिंदूंनी हे एक मोठं काम केलं तर आपण त्यांना मानू, म्हणजे राहुल गांधींची हीच लायकी आहे, अशा पद्धतीचा तो अपमानास्पद व्हिडिओ केला, अपमानास्पद कृत्य केलेला आहे. याही पूर्वी अनेक महाभागांनी ज्यांना सडलेल्या मेंदूचा अभिमान वाटत असतो अशी माणसं हे सतत करत असतात. खरं म्हणजे राहुल गांधींना किंवा काँग्रेसच्या नेत्यांना, गांधी परिवाराला अशी अत्यंत खालच्या दर्जाची कृत्य केल्यानं काही फरक पडत नाही. सोनिया गांधींच्या इभ्रतीचा जेवढं काही डंका वाजवायचा असेल तेवढा वाजवून झाला.
गांधी परिवाराला, अगदी नेहरू परिवाराला मुस्लिम ठरवून पुढे काय काय करायचं तोही प्रकार झालेला आहे. त्यामुळे या प्रकाराने ते मोठे होत नाहीत किंवा लहानही होत नाहीत. उलट जेवढा हेट स्पीच किंवा जेवढं द्वेषाचं घृणेचं राजकारण हे लोक करतील, असा प्रयत्न चालू ठेवतील, तेवढी यांची लोकप्रियता वाढेल आणि त्यांना ते असे समजण्यास बाध्य होतील की आपण राईट वेने चाललो, आपण योग्य मार्गाने चाललेलो आहोत. जेव्हा भक्त चेकाळत नाहीत तेव्हा आपलं काहीतरी चुकते आहे असं स्पष्टपणे पुरोगामी कार्यकर्त्यांना समजून घ्यायचं, परिवर्तनवादी क्षेत्रातल्या माणसांनी समजून घ्यायचं. फक्त चेकाळले की समजून जायचं आपण योग्य मार्गाने जात आहोत. त्याच्यामुळे राहुल गांधींची निर्भत्सना जेवढी होईल, गांधी नेहरू परिवाराची अत्यंत खालच्या दर्जावर टीका जेवढी होईल तेवढं त्यांनी समजून घ्यायचं की आपण योग्य प्रमाणावर चालेल. पण याचा अर्थ असा नाही की काँग्रेसच्या IT सेलनं किंवा काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी याचा प्रतिवाद करू नये, कारण काँग्रेसचेही अनेक IT sale किंवा पदाधिकारी असे आहेत की ज्यांना काहीही घेणं देणं नाही, जे निव्वळ सत्तापदं किंवा पक्षातल्या हेवेदाव्यांमध्ये 24 तास गुंतलेले असतात. आमदार असो, खासदार असो, त्याचे वर्षानुवर्ष पदं बळकावून ठेवणारे पदाधिकारी असो, यांना राहुल गांधींच्या, सोनिया गांधींच्या किंवा गांधी परिवाराच्या किंवा इतरच पक्षाच्या धुळीस मिळणाऱ्या प्रतिमेशी काहीही घेणं देणं नसते. हे याचं उत्तम उदाहरण आहे. या विरारच्या कोण आहे हा टिनपाट माणूस याची कोणी विरारच्या किंवा ठाण्यातल्या पालघर जिल्ह्यातल्या कोण्या काँग्रेस पदाधिकाऱ्यानं तक्रार केल्याचं अजून माझ्या तरी ऐकिवात नाही. अशा पद्धतीचा प्रयत्न होत असेल तर काँग्रेसच्या ज्या ज्या समर्पित कार्यकर्ते आहेत, IT सेलवाले आहेत, त्यांनी खरं म्हणजे अशांच्या विरोधामध्ये गुन्हे दाखल केले पाहिजेत. लक्षात घ्या की तुम्ही काहीही केलं नाही तर यांची हिंमत वाढते, डेअरिंग वाढते आणि पक्षाच्या नेत्याचा अपमान हा आपला अपमान, हा एकूणच विचारधारेचा अपमान, या पद्धतीचं वर्तन जर आपण केलं तर मला वाटते हे लोक वठणीवर येऊ शकतील. आता काही नाही, हा तिसरा टर्म मोदीचा सुरू झाला, त्याच्यामुळे या तिसऱ्या टर्ममध्ये याहीपेक्षा गेल्या 10 वर्षात जे कृत्य झाले नाही त्याहीपेक्षा वाईट स्तरावर यांची सगळी कृत्य असतील, बदनामीची सगळे कार्यक्रम असतील. त्याच्यामुळे काँग्रेस कार्यकर्त्यांनीसुद्धा किंवा त्या विचार मांडणाऱ्या लोकांनीसुद्धा या सगळ्या बदमाशांना योग्य वेळी उत्तर, त्याच शब्दात उत्तर देण्यासाठी तत्पर राहिलं पाहिजे. त्याचसाठी आजचा व्हिडिओ बनवला होता. मित्रो, हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चित या व्हिडिओला लाईक आणि शेअरसुद्धा करा आणि रोखठोक या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नमस्कार.